आज जिल्हाधिकारी कोऱ्या कोल्हापूरच्या कार्यालयामध्ये एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची बैठक आम्ही घेतली आणि या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या बरेच वर्ष तुकडेबंदीसाठी आणि तुकडेबंदीच्या नोंदी होत नसल्यामुळं जे काही हवालदिल असणारे सर्व नागरिक होते त्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही निर्णय घेतले. विशेषतः महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी परवाच जो काही निर्णय घेतला की ज्या निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तुकडेबंदी कायद्याबद्दल जी संदिग्धता होती त्याच्यामध्ये स्पष्ट अशा पद्धतीचा जी आर काढला. या जी आरच्या माध्यमातून जे काही पाच गुंठे दहा गुंठेच्या वरती म्हणजे वीस गुंठेच्या वरतीच आपण खरेदी करायला पाहिजे अशा पद्धतीचा पूर्वीचा जी आर होता तो रद्द करून जे तुकडेबंदीखाली एक गुंठे दोन गुंठेसुद्धा जर जमीन घेतली असेल तर तीसुद्धा नोंदणी करणं, रजिस्ट्रेशन करणं आणि त्याची नोंद घालणं ह्या सगळ्या गोष्टी की ज्या अतिशय शेतकऱ्यांच्यासाठी नागरिकांच्यासाठी महत्त्वाच्या होत्या या सगळ्याबद्दलचा निर्णय त्यांनी घेतला होता. याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं व्हायला पाहिजे म्हणून कॅबिनेटला निर्णय घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच इथं आपण बैठक घेतली. या बैठकीमध्ये दोन महत्त्वाचे निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे तुकडेबंदीचा जो काही कायदा आहे त्या तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये शिथिलता आल्यामुळं सगळ्या नागरिकांना आता आपला दस्त जो आहे तो दस्त नोंदणी करून तलाठ्यांच्याकडे नोंदणी करता येणार आहे. याच्यामध्ये कोणतरी चिरीमिरी घ्यायचा प्रकार केला, जाणीवपूर्वक टाळायचा प्रयत्न केला तर तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पालकमंत्री कार्यालयाकडे संपर्क करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये जी कायदेशीर गोष्ट झाली याच्या अशा गोष्टींमध्ये बेकायदेशीरपणे जाणीवपूर्वक कोणी दिरंगाई केली तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल, हा एक निर्देश देण्यात आला. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणारा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय की जो कालच्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या निर्णयानंतर आम्हा सगळ्यांना एक दिलासादायक आहे, तो म्हणजे आपलं जे सगळं नागरी क्षेत्र आहे, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, या सगळ्यांच्या परिसरातल्या साधारणतः दोन किलोमीटरच्या परिघामध्ये, त्या दोन किलोमीटरच्या परिघामध्ये सब दोन सॉरी दोनशे मीटरच्या परिघामध्ये त्या सगळ्याला सुद्धा या ठिकाणी खरेदी विक्री करायला आणि त्या माध्यमातून या सगळ्या म्हणजे त्याला बिगर शेती झाल्यातला प्रकार होईल अशा पद्धतीचं दोनशे मीटरमध्ये सुद्धा बांधकामाला परवानगी देण्याबद्दल. थोडक्यात गावठाणवाडीसाठी जो अनेक दिवस लोकांची मागणी होती त्या गावठाणवाडीचाच भाग झाला असं मला हरकत नाही, हा सुद्धा निर्णय झालेला आहे. या निर्णयामुळं अनेक वर्षे जी गावं गावठाणवाढ झाली नाही किंवा अनेक ठिकाणी बऱ्याच लोकांना बिगर शेती होण्यामध्ये अडचणी होत्या, या सगळ्यांसाठी मुख्य गाव हे मुख्य शहर हे सेंट्रल पकडून त्या त्याच्या वेशीच्या पलीकडं दोनशे मीटरचा जो परिसर परिसर असेल या सगळ्या परिसरामध्ये आता आपल्याला पूर्ण बांधकामं करता येतील. त्या सगळ्या नियमाकुल बांधकामं करण्यासाठी जे काही निर्णय घ्यावे लागतील त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाला आजपासून एक तारखेपर्यंतची आपण मुदत दिलेली आहे. एक तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच आम्ही या सगळ्याबद्दल संपूर्णतः दोनशे किलोमीटर दोनशे मीटरचा जो काय परिघ आहे त्या सगळ्या परिघाच्याबद्दलची स्पष्टता आणि त्याची यादी आम्ही जाहीर करतोय, ज्याचा फायदा संपूर्ण गाव असेल, शहर असेल, ती वाढती लोकसंख्या लक्षात घेतली तर बांधकामं बाहेरच्या बाजूला होत असताना परमिशन मिळणं, ग्रामपंचायतीला अथवा नगरपालिकेला नोंद होणं, त्याच्यासाठी कर्ज मिळणं, येणे होणं, या सगळ्या गोष्टींच्या ज्या अडचणी होत्या त्या दूर होणार आहेत. हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाच्या वतीने घेतला गेला. पालकमंत्री म्हणून या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणं हा माझा आणि माझ्याबरोबर आमच्या सर्व आमदार, मंत्री, खासदार या सर्व लोकप्रतिनिधींचा महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा एक मुख्य काम आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे याची सुरुवात आम्ही आजपासून सुरुवात केली. एक तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्येक ग्रामपंचायतीपासून सर्व महानगरपालिकेपर्यंत दोनशे मीटरचा परिसर असेल त्या सगळ्याची रेखांकन केलं जाईल आणि त्याची घोषणा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात केली जाईल. त्याच्यानंतर ही घोषणा झाल्यानंतर प्रत्यक्ष अनेक लोकांना जी बांधकामं करायची आहेत त्या बांधकामांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं स्पेस उपलब्ध होणार आहे. एक अतिशय अनेक वर्षे लोकांची जी मागणी होती, पहिल्या टप्प्यामध्ये हा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला होता आणि मग ग्रामविकास विभागाने घेतलेल्या निर्णयामुळं बऱ्याच वेळा याच्यामध्ये स्पष्टता नाही किंवा हा ग्रामविकास विभाग विभागाचा निर्णय आहे असंही नगरविकास विभाग किंवा आमच्या महसूल विभागाचे लोक म्हणायचे. पण दस्तूरखुद्द महसूल विभागानेच हा निर्णय घेतलेला असल्यामुळं लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना तर लाभ मिळालाच मिळाला, परंतु या सगळ्यांमुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाव, प्रत्येक शहर आणि त्याच्या परिसरातल्या दोनशे मीटर आता बिगर शेती व्हायला मोकळं झालं की ज्याच्यामुळं लोकांना बांधकाम करण्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची संधी मिळाली आहे.
साहेब, असं.
एक एक पंचवीसपर्यंतची नोंदणी करणं आणि त्याच्याबद्दलची जी आर पूर्वी झाला होता. काल मागच्या परवा दिवशीच्या कॅबिनेटमध्ये चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आता तुकडेबंदीसाठी शहर असेल, नगरपंचायत असेल आणि अगदी तुमची नगर परिषद असेल त्याच्या सगळ्यांच्यावरचे निर्बंध उठवलेत. याच्याबद्दलची एक एस ओ पी जाहीर होईल पुढच्या चार आठ दिवसांमध्ये आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी सुरू होईल. खरं तर तुकडेबंदीच्या ह्या सगळ्या नोंदी घालण्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या त्याच्यासाठी कालचा कॅबिनेटचा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरला आहे, ज्याची एस ओ पी आल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही मिशन घेतोय. संपूर्ण तहसील कार्यालयामध्ये आज सगळ्या प्रांतांना आणि तहसीलदारांना सांगितलं आपण की या सगळ्याची प्रसिद्धी, प्रचार, लोकांच्यामध्ये अवेअरनेस आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जाणीवपूर्वक अशा गोष्टींसाठी सरकारी यंत्रणेतल्या कुठल्याही माणसांना यासाठी थांबवणं अपेक्षित नाही आणि असं जर होत असेल तर त्या बाबतीतसुद्धा सक्त कारवाई करण्याबद्दल सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेत. तुकडेबंदीच्या माध्यमातून ज्या काही नोंदी थांबत होत्या त्या आता पुढच्या टप्प्यामध्ये थांबणार नाहीत, कारण त्यासाठी महसूल विभागाने एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे ज्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रातल्या नागरिकांना होणार आहे.
आज आणखीन एक दोन बैठक म्हणजे आणखीन एक दोन विषयासाठी सुद्धा आपल्याला म्हणजे मी बोलवलं, त्यातला हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे काही प्रचंड पाऊस पडला, ढगफुटी सदृश्य पाऊस पडला, मराठवाडा असेल इतर महाराष्ट्रातले सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या सगळ्यांमुळं खूप नुकसान झालं. साहजिकच ज्या दिवशी महापुराची परिस्थिती सुरुवात झाली त्या दिवशीपासून शेतकरी हवालदिल होते. सर्व नागरिकांची मागणी होती की बाबा याच्यासाठी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. परवाच्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शेतकऱ्यांच्यासाठी जी पॅकेजची घोषणा झाली त्या पॅकेजमध्ये जेवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान माझ्या म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये झालं असेल अशा सगळ्या शेतकऱ्यांनासुद्धा योग्य पद्धतीचे पंचनामे करून त्यांना त्या नुकसान भरपाईचा लाभ मिळवून देणं आणि त्या पॅकेजमध्ये सरकारच्या वतीनं ज्या काय घोषित केलेले निर्णय आहेत त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रांताधिकारी, सर्व तहसीलदार आणि त्याचबरोबर जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयातले सर्व अधिकारी या सगळ्यांची संयुक्त बैठक झाली. जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याला या संपूर्ण पॅकेजपासून वंचित राहून चालणार नाही. ज्या ठिकाणी नुकसान झालं असेल त्या सगळ्या नुकसानीला राज्य सरकारनं घोषित केलेल्या सगळ्या एकूण नुकसान भरपाईची सगळीच्या सगळी रक्कम मिळण्यासाठी आणि तीही दिवाळीच्या आत मिळण्यासाठी आम्ही निर्णय आणि निर्देश दिलेत. आणि ज्या गतीनं आमची सगळी यंत्रणा काम करते त्या सगळ्या गतीमुळं आठवड्याभरामध्ये या सगळ्याचा रिझल्ट मिळेल. विशेषतः मागच्या आठवड्या मागच्या सप्टेंबर महिन्यातली जी काय ऑगस्ट महिन्यातला जो एकूण नुकसान भरपाई होती ती झालेली आहे, परंतु त्यानंतरची जी काय पुढची नुकसान भरपाई होण्यासाठी जे काय सर्वे करणं, पंचनामा करणं या सगळ्या गोष्टी अजूनसुद्धा अपुऱ्या होत्या. त्या सगळ्या पूर्ण करण्याबद्दल आपण कृषी विभागाला आणि महसूल विभागाला सूचना दिलेत. या सगळ्या सूचनांच्या माध्यमातून ते सर्व पंचनामे योग्य पद्धतीने करणं, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करणं आणि सर्व पात्र शेतकऱ्यांना की ज्यांचं नुकसान झालं आहे, ज्यांच्या शेतीचं नुकसान झालं आहे, घराचं नुकसान झालं आहे, त्या सगळ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचं संपूर्ण प्रशासन अतिशय योग्य पद्धतीनं काम करेल याबद्दलच्या सूचनासुद्धा आपण दिलेल्या आहेत.
एकोणीसशे ब्याऐंशी साली शासनाने.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.